हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमची गावची यात्रा. तर यात्रा आहे तर लाईटसुद्धा नाही आहे. तिथे बघू शकता सगळं सफाई वगैरे वरती कवर वगैरे आथरून घेतलेले आहे. काल पिऊन सगळं पुसून काढलेलं होतं काकीने तिच्या. तर कालच हे सर्व वगैरे दळून ठेवलं होता. आता फक्त खोबरं लसूण वाटायचं आहे, ते पण पाट्या वाटायचं आहे. आई बघू आता लाईट येते का काय तोपर्यंत. तर भाऊजी गेलेले आहे मटण आणायला. तर बाहेर चुलीवरती मटण शिजायला घातलेलं आहे. तर पाटेवरती वाटायचे म्हणून मी खोबरं किसून घेतलं आणि लसूण सोलून घेतलं आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहे. तिथे मी सर बनवून घेतलेला आहे. नशीब की मी काल पाचला लाईट गेलेली, आत्ता वाजलेली आहे बारा, तरी पण लाईट आलेली नाही आहे. काल मी घाई घाई ते सर वगैरे भाजला होता, त्यामुळे मी पटकन दळून घेतला. कारण की बहिणीच्या जत्राला गेलो तेव्हा तिने पण असा इसर बनवला होता आणि लाईटच गेली तर आलीच नाही. त्यामुळे म्हणलं चला अनुभवाचे बोल बोलतात म्हणतात ना. तर बाहेर मटण शिजायला घातलेलं आहे, खोबरं लसूण वाटून घेतलेलं आहे मी, कांदा भाजायला घातलेला आहे, तर कांदा वाटायचा राहिलेला आहे. ते बघू शकता चुली मटण घातलेलं आहे शिजायला बाहेर चुलीवरती. तर जे काय असते त्या ती बायकांचीच घाई गडबड असत असते. पावसाने वातावरण वगैरे झाले होतं, वारं सुटलं होतं, लाईट काही येत आली नाही, मधला काही व्हिडिओ शूट करताच आलेला नाही. त्यानंतर तिथं मटण मी बनवलेलं आहे, येसर वगैरे केलेला होता, त्यामुळे सोपं अर्ध्या तासाचं वाटण वाटून झालं आहे, कांदा खोबरं लसूण आलं वगैरे. तर अण्णा पण आलेले, पप्पा पाहुणे रावळे यायला लागले. मस्त अशी मटणाला तरी आलेली आहे, बघू शकता. तर छान रसासुद्धा खूप छान झाला होता, गावाकडच्या पद्धतीने बनवलेला आहे. शूट वगैरे आता आलेलं नाही आहे. तिथं मटण सेपरेट ठेवलेलं आहे आणि रस्सा सेपरेट ठेवलेला आहे. तर बघा वरद कसा आरडत आहे. हाय मटण नाही आहे तर आय मा काल नाही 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 रड का रडतो कसा मटणाला कसली तरी आलेली आहे. तर आमचा पूर्ण स्वयंपाक झालेला होता. निम्मे पाहुणे जेवण वगैरे गेलेली होती. तिथे भाकरी पण बनवून झालेली, त्या भाकरी भात मटण वगैरे सगळं झालेलं होतं बनवून. तर आता मी निवांत बसलेलो होतो. बैलगाड्याचा आवाज येत होता. इथं वडापाव वगैरे आणलं होतं जत्रेतून यांनी. तिथं भाकरी चुलीवरच्या भाकरी.
गाड्यांचा कसा आवाज येत आहे बघू शकता. यांचं शेण वगैरे टाकायचं आहे मला. ठीक.
दिदू दिदू बघ कसं गाड्यांचा आवाज येतोय. बरा हा आंबा नको देऊ, कुरकुरा दे.
ना.
सामान अरे आ नको नको देऊ,
मम्मी तुला सायकल खेळून दाखवू का?
नको दाखव मला सायकल खेळून येते मला खेळता.
थांब, मी तिकडून येते. हा थांब मम्मी, त्या हिरोमध्ये दाखवून.
नको.
नको तुला.
जा चुली पुढं. हा आली. येते का? येते धडक शिन. पिऊ पिऊ आण त्याचा आंब आण चल. वरा आंब कुठे गेलं? फिरायला गेलं आंब. हम्म? नको देऊ याला. नको नको नको, जा पळ पळ.
थांबा धरा.